नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अठ्ठेचाळीस लाख सरकारी कर्मचारी बाबत आताची मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी वेतनात होणार आठ हजार रुपयाची वाढ. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. देशातील केंद्र सरकारच्या अधीनस्थ सरकारी कर्मचाऱ्यांना या अर्थसंकल्पामध्ये नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्याची मोठी शक्यता आहे. बजेटमध्ये होणाऱ्या मोठी घोषणा. दिनांक एक फेब्रुवारी चोवीस रोजी मोदी सरकारचे शेवटचे अर्थसंकल्प असून केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारामन हे अर्थसंकल्प सादर करणार आहे. हे अर्थसंकल्प असल्याने या देशातील सर्वांनाच खुश करण्यासाठी तरतूद करण्यात येणार आहे. यामध्ये देशातील तब्बल पन्नास लाखपेक्षा अधिक सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे नवीन वेतन आयोग समितीची स्थापना केल्यास आगामी निवडणुकीमध्ये निश्चितच विद्यमान सरकारला फायदा होणार आहे. नवीन वेतन आयोगाची स्थापना यावर्षीच. दर दहा वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. तर मागील वेतन आयोगाचा विचार केला असता वेतन आयोग लागू करण्यापूर्वीच वेतन आयोगाची नवीन वेतन आर्थिक विश्लेषण, सांख्यिकी विवरण या सविस्तर अहवाल तयार करण्याकरिता दोन वर्ष अगोदरच वेतन आयोग समिती स्थापन करण्यात येते. यामुळे या अर्थसंकल्पामध्ये निश्चितच नवीन वेतन आयोग स्थापन करण्याबाबत तरतूद करण्याची शक्यता आहे. यामध्ये केवळ नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्यात येईल. यामध्ये अध्यक्ष, सदस्य, सचिव यांची निवड करण्यात येईल. ते आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत अहवाल तयार करतील. किमान वेतनात होईल वाढ. कामगार युनियनच्या मागणीनुसार कर्मचाऱ्यांच्या फिटमेंट फॅक्टरमध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट वाढ करण्याची मागणी होत असल्याने याप्रमाणे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये आठ हजार रुपये तर महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये सहा हजार रुपयाची वाढ होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि त्यावरून अपडेट मिळण्यासाठी शासन gr YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.